तर गाईज तुम्ही पाहू शकता, तर मी आले आमच्या इथल्याच जवळच्या बाजारामध्ये आणि पूजेचं सामान जे जे घ्यायचं होतं मला ते ते घ्यायला आलेले आहे। तर इथे देवीचा मुखवटा घ्यायचा होता मला खूप दिवसापासून, तर ते मुखवटा पण पाहते आणि बाकीचं जे पूजेचं सामान लागणार आहे ते सगळं घेणार आहे। तर गाईज आता फायनली माझं घेऊन झाले सामान वगैरे, तर आता मी जाते घराकडे।
हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग। तर गाईज आज आहे मार्गशीर्ष गुरुवार। तर मार्गशीर्ष आज दुसरा गुरुवार आहे। पहिल्या गुरुवारचा माझा ब्लॉग बघितलाच असेल तुम्ही, आता आज दुसरा गुरुवार आहे। तर आज मी पूजा वगैरे छानपैकी मांडणार आहे आणि कशी पूजा वगैरे मांडणार आहे ते बघा तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये अँड माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा। तर गाईज मी बाजारामध्ये गेले होते आणि बाजारातून काय काय सामान आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते। तर हे बघा, हा ड्रेस आणलेला आहे मी देवीसाठी, ह्याचा ड्रेस आहे। परत ह्या वेळेस जरा काहीतरी वेगळी दिसणार आहे तुम्हाला पूजा। तर हे पण माझ्याकडे मुखवटा वगैरे असा नव्हता देवीचा, तर हा पण घेऊन आलेली आहे मी बाजारातून। बघा किती सुंदर असा आहे। आणि फ्रुट्स आणलेत, 5 फळं आणलेले आहेत। परत हे मला लागणार आहेत आता पानं, तर पानं पण घेऊन आलेले आहे। परत हे 5 फळांची गड्डी आहे, त्याच्यामध्ये सगळ्या फळांचे फांद्या पानं वगैरे आहेत। फांटे फांटे म्हणतात आमच्या इकडे, तर फांद्या वगैरे आणलेल्या आहेत आणि ते हार वगैरे घेऊन आलेले आहे। मागच्या वेळेस मी नव्हते गेले बाजारामध्ये, तर मला काही पॉसिबल नव्हतं झालं, पण मला हे घ्यायचंच होतं। हे लई दिवसाची इच्छा होती माझी घ्यायचं वगैरे मुखवटा आणि हे ड्रेस वगैरे, तर हे फायनली मी आज घेऊन आलेले आहे। आणि चला मी आता पूजा मांडणार आहे, बघा मी कशी पूजा वगैरे मांडते ते, आणि माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा। तर गाईज मी ज्वेलरी घालते, हे माझीच आहे ज्वेलरी, मी जे वापरते तेच, सॉरी देवीला।
सुंदर वाटेल. तर गाईज, फायनली माझी पूजा वगैरे मांडून झालेली आहे. बघा कशी मांडली पूजा ते. देवी किती सुंदर दिसत आहे बघा. असं मी पूर्ण देवीला सजवलंय छानपैकी, ज्वेलरी वगैरे वगैरे घातली. तर चला, आता रांगोळी वगैरे राहिली माझी काढायची, तर आता तेवढी रांगोळी वगैरे काढून घेणार आहे. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नम. श्री महालक्ष्मी देवे नम. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. दुपार युगाची आधी राष्ट्र स्वराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता, त्याचं नाव होतं भद्रश्रवा. तो दयाळू होता, शूर होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावित होता.
आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. सुरचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडण वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत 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 होती. अनवाणी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचा व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दरिद्री गेली, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला लक्ष्मीव्रत केलं. शेवटचा गुरुवार यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालधन यांच्याशी शांबालेचा विवाह झाला. राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रवास. सुख समाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सुरचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राजावर चाल केली. भद्रश्रवाचे राज्य उलबाडलं. सुरचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा आणि राणी कष्टाने दिवस.
काढत होती. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या.
उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वानाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यांनाही या व्रताची सांगता झाली. राजा राणी स्वराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखांचे वादळ.
सरली अशी 60 अवताराची कहाणी 5 अवतारी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावे, त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना.
ओवाळू आरती जय लक्ष्मी माता. प्रसन्न वंदने प्रसन्न होशी ताईशी.
तर गाईज फायनली झाले माझं सगळं पूजा आरती सगळं झाले करून. तर माझा मग आता हा माझा ब्लॉग इथं स्टॉप करणार आहे. कसा वाटला मग तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.